हम्म, झालं झालं. हं. चांगलं दिसत आहे.
हो,
हम्म.
पद्मशाली पूजन.
आवाजही येते का त्याच्यात?
हम्म.
हम्म.
आवाजाचा पाहू ठेवू नाही तर काढून टाकू, काही विषय नाही.
हो.
हे काय याच्यात वाट्या, वड्या, पात्या, चांदीचं ताट, तिकडे कलश आहे, इकडे समई आहे.
हम्म. हम्म.
समईले पाचही दिवे नाही लावले, एकच लावला.
याच्यात राहते ना भंडाऱ्यामध्ये पाच दिवे.
ही देवी राहते ना ती नाही राहत.
हा,
भंडाऱ्यात पाच दिवे राहते.
हे समई याच्यात समय अशी दिसत आहे. तो कलश आहे ना तिकडला, मस्त सजवला त्याने. आणि हा पाट चौरंगाचा, त्याच्यावर केळीचं पान हातरलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि अशा प्रकारे
हा, असं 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 मग शुद्ध भाषेत बरोबर शॉर्टकटमध्ये बोला बरोबर. असं केलेलं आहे असं.
अशा ठिकाणी रांगोळीचा डब्बा दिसत आहे खाली, इकडं ग्लास आहे.
खंडोबा आहे ते भंडाराची पूजा वगैरे.
आणि महत्वाचं हे खायचा जो पदार्थ आहे हा लय भारी लागते, माहित आहे का?
हम्म. हम्म.
त्याला भंडारा म्हणत असते, खंडेरायाचा भंडारा.
हा, असं म्हणायचं आहे. असं एकांतिकून सांगायचं आहे.
खंडोबाचा भंडारा,
त्या भंडाऱ्यासारखा भंडारा कुठंच नाही भेटत. आजच्या दिवसासारखा भंडारा कसाच कुठंच नाही भेटणार.
म्हणजे तसा बनत नाही. हम्म, पुन्हा बनत
त्याची चवच वेगळी लागते ना.
तसं काही वेळ चालू द्यायचं संभाषण म्हणजे.
इकडे हे प्लेन
नारळ आहे ना प्लेट मधूनच देतो मग चांगलं दिसतं ना.
थोडस
आहे ना आपल्या घरी नारळाचं
हम्म.
इकडे याच्यात
हम्म.
नारळ ठेवायचं.
खाली
अरे त्याचं तोंड मोठं आहे ना, मोठं नारळ घेऊन त्या कलशाचं तोंड मोठं आहे.
पण गडव्याचं ना.
हम्म.
लालबागच्या राजाचे नारळ पुरत असे आपल्याला घरी.
कळशी कळशी लालबागच्या राजाचं आहे का?
हम्म.
मोठं वाला आहे का? असं ठेव.
एकच शुभ काम आता ते काय फोडण्यात काही फायदा नाही, ते खराब नाही.
तू पान टाक ना थोडं, एक जास्त पान टाक एखादा दुसरं. हे पानं विड्याची आहे का?
हो ना.
जाड कर त्याले मग थोडंसं.
फसत फसत आहे, अंदर झालं आहे आता.
हम्म, काहीतरी ठेवावं लागते वाटीत.
हम्म. बरोबर आहे, बरोबर.
प्लेट ठेव एखादं,
हम्म. बाकी प्लेट.
प्लेट जमते. त्या स्टीलच्या डब्यात काय पैसे पूजेचे
हम्म. झालं.
झालं. हे झेंडूचे फुलं सकाळी आणले का?
हा, मावशी मार्केटला गेली होती मी, सव्वा पाणी वगैरे आणू शकते.
ते का ठेवलं वरतं?
भंडारा गिलासभर पाणी आणा बरं माठातलं.
भंडारा.
म्हणजे
तिथंच आहे.
चांगला गिलास आणा लागेल ना.
ग्लासानं आंघोळ केली सकाळी.
हं?
ग्लासानं आंघोळ केली सकाळी.
का बरं?
बाबाजी म्हणत चांगला ग्लास आणा लागल ना, म्हणून म्हणून म्हणता ग्लासानं केली आंघोळ सकाळी.
अच्छा, ग्लास ग्लास सर्व
सकाळी भांड्यात भांडे धुते ना आपण करतो तशा, आणि ग्लासानं केली आंघोळ सकाळी.
असा चांगला कसा चांगला
हे करायला पाणी पाहिजे ना.
इकडून असं हे ताट आणि हा व्हिडिओ आमच्या भाषेत याला गडवा म्हणतात. तुमच्या भाषेत का म्हणते? तांब्या, प्याला,
तांब्याच नाही.
काय काय म्हणते. हे हा जो पदार्थ आहे, हा फळ, हे फळ खायला लय भारी लागते.
महादेवाची पिंड होत असते याची, नुसता फळ नाही राहत.
आम्ही प्रतीक्षेत आहोत का फळ कधी भेटन. त्याचा आकार अशा प्रकारे बदलत चाललेला आहे. हे केळीचं पान ना हे कर ना, मोड असं हे ताट ठेव त्याच्यावर. हा गोळ्या झाल्यासारखं वाटत आहे. आणि अशा ठिकाणी या ठिकाणी ही जी पद्मशाली पूजा आहे, जसं यू पी बिहारमध्ये छठ पूजा ज्याला म्हणतात, त्या प्रकारचा हा एक पद्मशाली
छठ पूजा, छठ पूजा, छठ पूजा.
सण आहे, ज्याला सठीची पूजा असं मराठीमध्ये म्हणतात.
मार्ग मार्गशीर्ष छठीची पूजा.
आणि इकडे तेलुगू आणि साऊथमध्ये, आंध्र प्रदेशामध्ये या ठिकाणी मार्गशीर्ष महिन्यामध्ये ही पूजा केली जाते.
मार्गशीर्ष.
पद्मशाली म्हणजे ज्या त्यांची या त्या लोकांची जी आहे ती एक विशेषता असते.
या
ती विशेषता म्हणजे त्याच्या आडनावाच्या शेवटी वार या प्रत्ययाचा नेहमी जे आहे आपल्याला उद्बोध होतो
याचं कुलदैवत राजेश्वरी.
किंवा
जेजुरीचा खंडोबा, राजराजेश्वरी.
तर माहितीप्रमाणे कुलदैवत खंडोबा
राजराजेश्वरी.
आणि राजराजेश्वरी जिचं मंदिर साऊथमध्ये आहे, तेलंगणामध्ये आहे. महाराष्ट्रात जेजुरीला
हम्म. खंडेराय.
खंडेरायाचं मंदिर आहे, दैवत आहे. विशेष म्हणजे धनगरांचं सुद्धा दैवत खंडेराया आहे, परंतु धनगर आणि पद्मशाली यांच्यामध्ये काही एक प्रकारचा संबंध नसतो. दोघांची संस्कृती वेगवेगळ्या पद्धतीची असते आणि दोघांचे व्यवहार, राह राहण्याची किंवा जगण्याची जीवनशैलीची, सामाजिक बंधनांची, सामाजिक कार्यांची कुठेही मेळ आपल्याला पाहायला मिळत नाही. धनगर ही जमात वेगळ्या पद्धतीने खंडेरायाची पूजा करते
नंददीप बघ बाबा, कसं कमळाच्या फुलाचं बनवलं मी आज.
आणि
नां
चालते चालते चालते.
त्या ठिकाणी
नांदेड बघ कसं सुंदर बनवलं
नंददीपाला नांदेड असं या ठिकाणी म्हणत आहेत
आणि तो कमळाच्या फुलाचा झालाय, लय भारी झाला आज.
आणि कमळासारखं नांदेड तयार केलंय असं आई सांगत आहे. एक विशेष म्हणजे प्रत्येक गोष्टीला या ठिकाणी काकण, जसं आपण
भांड्याला
लग्नामध्ये नवरी नवरदेवाच्या हाताला जसं काकण बांधतो त्या
नवरदेवाच्या हाताला असतं
पाच भांड्याला पाच.
पद्धतीचं एक ती जी प्रथा आहे ती या पूजेत सुद्धा वापरली जाते.
थांबा, तुम्ही थांबा, बरोबर करतो.
अर्थातच आपल्याला हे कळतं की ही पूजा जी आहे ती एक प्रकारची लग्नाच्या ज्या कार्याला आहे ती सुरुवात किंवा लग्न कार्याची सुरुवात म्हणून सुद्धा या पूजेला एक प्रकारचा मान आहे.
आधी आदल्या दिवशी करत असतो. ज्या दिवशी मंडपाच्या दिवशी राहते त्या दिवशी भंडारा असतो.
जसं तुळशीचं पूजन हे आपल्या महाराष्ट्रामध्ये होतं आणि त्यापासून लग्न सोहळ्यांना सुरुवात होते, तशा पद्धतीने त्याप्रमाणे पद्मशाली समाजामध्ये किंवा पद्मशाली लोकांमध्ये जे आहे आजच्या दिवशी किंवा या पूजेच्या दिवशीपासून लग्न घटिकांना, लग्न सोहळ्यांना सुरुवात होते असं त्या ठिकाणी मानलं जातं. तर ही एक छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी निरनिराळ्या पद्धतीने निरनिराळ्या वस्तू समई आहे, काही भांडी आहेत, कळस आहे, कळसावरती नारळ ठेवलाय. त्याप्रमाणे जे फळ खाण्यासाठी
फळ केले त्याच्या भोवताल वड्यापात्या ठेवलेल्या आहेत, अप्पम आणि वडे
दिलेलं आहे, ज्याची अगोदर पूजा. हा फळाची एक विशेषता आहे, ते फळ जे आहे ते वेगवेगळ्या पदार्थांनी म्हणजे कसं वेगवेगळ्या पदार्थांचा त्याच्यामध्ये समावेश असतो.
ठेवलेले असते. त्याच्यात गाजर, मुळा, कांद्याची कांदे, कांद्याची पात
त्यामध्ये समजा आता
नऊ वनाचा फळ आहे तो.
नऊ प प्रकारचे
आणि ताटामध्ये एक उकबिंडा असतो. उकबिंड्याला हाताला लावायचा असतो तो. उकबिंडा लावल्याशिवाय भंडारा टाकू शकत नाही मनुष्य. बाईच्या हाताला डाव्या हाताला राहत असते, पुरुषांच्या उजव्या हाताला राहत असते. हा एक उकबिंडा कुठल्या पण देवाला चालत असतो असं सांगतात. अशी पूजा कोणीच नाही केली आतापर्यंत, दिसते नाही आतापर्यंत कोणाची.
तर नऊ प्रकारचा जो वाण आहे तो त्या फळामध्ये वापरला जातो. त्यामध्ये मुळा,
कांदा,
कांदा या जमिनीच्या आतल्या वस्तू,
गाजर,
तसंच शेंगा या जमिनीच्या वरल्या वस्तू म्हणजे वर उगवणाऱ्या वस्तू, आणि तांदूळ, भात तुम्हाला माहितीच आहे, ज्या झाडाच्या शेंड्याला वरच्या बाजूला उगवतात, अशा मुळापासून पूर्ण वरपर्यंतचं जे वाण आहे ते या ठिकाणी त्याच्यामध्ये वापरलं जातं. त्याचा अर्थ असा आहे की आम्ही संपूर्णपणे या भूमीचा, या अन्नाचा स्वीकार केलेला आहे, असं त्या एक त्याचं त्या ठिकाणी अर्थ आहे किंवा त्या ठिकाणी आपण म्हणू शकतो.
संबंध संबंध आहे, वर्णन.
स्टॉप कर बाबा एक मिनिट.
फुलं वाहतात
तर आता मुख्य पूजेला जी आहे ती सुरुवात बघू शकता आपण या ठिकाणी. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की हा माणूस मगाशी वैदर्भिक भाषेत बोलत होता, तर मूळचे आम्ही यवतमाळ जिल्ह्यातील आहोत, परंतु सध्या वास्तव्याला मुंबईत आहोत.
लाव
आणि खरं आमचं जन्माचं मूळ म्हणजे तेलंगणा, आंध्र प्रदेश. तर असा हा आमचा हा जीवनाचा प्रवास चाललेला आहे. आम्ही घरामध्ये बोलत असताना एकमेकांशी वऱ्हाडी भाषेचा वापर जास्त करतो आणि इकडे तिकडे मुंबईत कार्यालयात किंवा इतर ठिकाणी जेव्हा वावरतो
कुलदैवत म्हणजे एक अंगठी असते, चांदीची असते, पाच तोळ्याची, अडीच तोळ्याची, दीड तोळ्याची.
तेव्हा त्या ठिकाणी आम्ही जे आहे ते शुद्ध मराठी भाषेचा त्या ठिकाणी वापर करतो.
उचला.
हॅलो.